नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. हल्लीच्या तरुणाईला स्पोर्ट्स बाईक आणि राईडचं अतिशय घातक असं व्यसन लागलंय म्हटलं तर हे वावगं ठरणार नाही, कारण वेगाच्या या नशेमुळं अनेक तरुणाईचा जीव गेलेल्या घटना आपण पाहिल्या असतील. कोल्हापूरमधील एका उद्योजकाचा मुलगा रायडिंगसाठी गेला असताना या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तब्बल 12 लाखांची गाडी आणि 70 हजारांचं हेल्मेटसुद्धा या तरुणाचा जीव वाचवू शकलेलं नाहीये. ही बातमी पाहण्यापूर्वी आमच्या पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या या फक्त आमच्या यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध करत असल्यामुळं आपण आमचं यूट्यूब चॅनल जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807. तब्बल 12 लाखांची बाईक आणि डोक्यावर 70 हजारांचे हेल्मेट घातलेल्या कोल्हापूरमधील उद्योजकाच्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला. आजरा आंबोली मार्गावर दुचाकी आणि चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक होऊन ही मोठी दुर्घटना घडली. सिद्धेश विलास रेडेकर असे या मुलाचे नाव आहे. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून एकुलत्या एका मुलाच्या अपघाती मृत्यूने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. आंबोलीहून परत येताना देवर्डे माद्दळ दरम्यानच्या धोकादायक वळणावर हा अपघात झाला, ज्यामध्ये सिद्धेश विलास रेडेकर याचा दुर्दैवी अंत झाला. हा अपघात इतका भयंकर होता की तरुणाच्या डोक्यावरील 70 हजारांच्या हेल्मेटचे अक्षरशः तुकडे झाले. सिद्धेश हा कोल्हापूरमध्येच महाविद्यालयीन शिक्षण घेत होता. त्याला बाईक रायडिंगचे वेड होते. नेहमीप्रमाणे तो आंबोलीला रायडिंगसाठी गेला होता. तिथून माघारी येत असताना आजरा ते आंबोली मार्गावर धोकादायक वळणावर दुचाकी आणि चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. गडहिंग्लज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना सिद्धेशचा मृत्यू झाला. तब्बल 12 लाखांची गाडी आणि डोक्यावर घातलेले 70 हजारांचे हेल्मेटही तरुणाचा जीव वाचवू शकले नाही.